उद्धव ठाकरे हे आज बुलढाण्याच्या दौऱ्यावरती आहेत. राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी उद्धव ठाकरे हे दर्शन घेणार आहेत. एकूणच बुलढाणा दौऱ्यावरती उद्धव ठाकरे हे आज आहेत. सिंदखेड राजा आणि मेहकरमध्ये उद्धव ठाकरे यांची आज जाहीर सभा होणार आहे. उमेदवार घोषित करणार का याकडे आता लक्ष असेल. उद्धव ठाकरे यांचा हा बुलढाणा दौरा दुसऱ्यांदा होतो आहे. मागच्या वेळेला दौरा त्यांनी अर्धवट सोडलेला होता आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे हे बुलढाण्यामध्ये आहेत. त्यामुळे आजच्या या दौऱ्यामध्ये ते उमेदवार घोषित करतात का हे बघावं लागेल. उद्धव ठाकरे यांच्या आज दोन सभा सुद्धा बुलढाण्यामध्ये होणार आहेत आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. संदीप वानखडे आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. संदीप, उद्धव ठाकरे यांचा आजचा हा एकूणच दौरा कसा आहे, कुठे कुठे सभा होणार आहेत आणि प्रामुख्यानं उद्धव ठाकरे हे आजच्या दौऱ्याच्या माध्यमातून उमेदवारांची घोषणा करू शकतात का, याविषयी काय बोललं जातं?
गुरु, खरं तर उद्धव ठाकरे जे आहेत ते आज दुपारी एक वाजता बुलढाणा जिल्ह्याच्या सिंदखेड राजा या ठिकाणी दाखल होणार आहेत. सुरुवातीला ते राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी जाऊन ते दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर राजवाड्यासमोरच जे आहे त्यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी तीन वाजता मेहकर येथील बालाजी मंदिरात जाऊन ते दर्शन घेतील आणि त्या ठिकाणी सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, सभा होणार आहे. संपूर्ण जिल्हाभरातील नागरिक जे आहेत, शिवसैनिक जे आहेत या सभेला उपस्थित असणार आहेत आणि आज बुलढाणा लोकसभेसाठी उद्धव ठाकरे आपल्या अधिकृत उमेदवाराची घोषणा करणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. खरं जर पाहिलं तर शिवसेनेमध्ये उभी फूट पडल्यानंतर गेल्या पंधरा वर्षापासून शिवसेनेचे खासदार असलेले प्रतापराव जाधव हे शिंदेसोबत गेलेले आहेत आणि त्यामुळे या लोकसभेकडे जे आहे हे उद्धव ठाकरे यांचं विशेष लक्ष आहे. गेल्या बावीस आणि तेवीस फेब्रुवारी रोजी बुल उद्धव ठाकरे जे आहेत हे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर होते. मात्र तेवीस तारखेला मनोहर जोशी यांच्या निधनाची बातमी ऐकून त्यांनी आपला तेवीस तारखेचा जो दौरा होता हा रद्द केला होता आणि आज पुन्हा एकदा ते बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. खरं पाहिलं तर प्रतापराव जाधव हे आता शिंदेसोबत गेल्यामुळे शिवसेने एकनाथ शिंदेची शिवसेना असेल त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोन्हीही शिवसेनेसाठी जो आहे हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा बनलेला आहे. आणि गेल्या पंधरा वर्षापासून जे प्रतापराव जाधव आहेत त्यांच्या विरोधात त्यांच्या त्यांना जी आहे ही आता महायुतीकडून उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे, पण त्यांच्या विरोधात जो आहे आता उद्धव ठाकरे कोण उमेदवार देतात आणि सध्याच्या उमेदवाराची चर्चा सुरू आहे ते म्हणजे नरेंद्र खेडेकर आणि नरेंद्र खेडेकरांची उमेदवारी आज घोषित होते किंवा इतर उमेदवाराची चाचपणी केली जाते या संदर्भात आता सर्वांना उत्सुक लागल उत्सुकता जी आहे ती लागून राहिलेली आहे. मात्र हा मतदारसंघ जो आहे दोन्ही शिवसेनेसाठी आता प्रतिष्ठेचा मानला जातोय आणि त्यामुळे मोठी चुरस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. गुरु,
बरोबर आहे, प्रतिष्ठेचा बनलेला मतदारसंघ, त्यामुळे स्वाभाविकपणे उद्धव ठाकरे यांच्या आजच्या दौऱ्यावरती आपलं लक्ष ठेवावं लागेल. धन्यवाद संदीप या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.